नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. आणि मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आत्ता चाललो आहे जाकादेवीमध्ये, रविवार आहे आज आणि पखवाज क्लासेस वगैरे सगळे आहे, आदेश पण गेला आहे पुढे आणि जाकादेवीत चाललो आहे. आज पावसाचं वातावरण थोडं कमी आहे, कमी म्हणजे धरलेलं वाटतोय, ऊन नाही आहे, येऊ दे नको एवढीच अपेक्षा आहे. तर जाकादेवीत चाललो आहे आज, संडे आहे, संडे. सकाळ सकाळी पक्ष्यांचा किळबिळाट ऐकायला येतो असेल. जाकादेवीमध्ये जाऊन तिथं मुंबईला कार्यक्रम आहे आणि त्याचा प्लॅनिंग वगैरे सगळं काय आहे म्हणून जरा चाललो आहे क्लासरूमवरती पारधी माऊलींच्या इथे. तर जाऊया आता डायरेक्ट जाकादेवी. इथे हे ढोलकीपट्टू इकडे आहेत, हे ढोलकीवाले आहेत, हे ढोलकी घेऊनच आले आहेत, नाही ते बसले तसेच. हे पकवाजवाले धरती पुरं त्या तिकडे साईडला त्या नको. शरद प्रतिष्ठान सांस्कृतिक प्रतिष्ठान. नमस्कार मित्रांनो, तर आता पावसाचं वातावरण थोडं आहे इकडे आणि पाऊस येण्याची शक्यता आहे. आपण आलो आता जाकादेवीत. जाकादेवीत दोन दोन मोबाईल आहेत माझ्या, दोन दोन मोबाईल. हा एक आहे आणि माझा एक. भारी मोबाईल आहे, क्वालिटी चांगली आहे मोबाईलची. पारधी माऊलींनी घेतला आहे नवीन मोबाईल. नमस्कार मित्रांनो, तर आता पावसाचं वातावरण थोडं आहे इकडे आणि पाऊस येण्याची शक्यता आहे. आपण आलो आता जाकादेवी. शरद प्रतिभाशाली सांस्कृतिक प्रतिष्ठान आणि रत्नागिरी तालुका उपाध्यक्षपदी सुनील बुवांची निवड झालेली आहे. तर टाळ्या वाजवा जोरदार, अभिनंदन. फोटो याच्यात काढतो आता. हा मंडळाचा मोबाईल आहे ना, हा मंडळाचा मोबाईल आता नवीन आलेला आहे. ओके
लवकर लवकर मस्त कामाला सुरुवात करा.
करूया. होय, चला पार्टी.
चौथी.
आता निघालोय खाली मार्केटमध्ये जाकादेवीमध्ये आणि किरणदांचा परवा मागे वाढदिवस झाला, सेलिब्रेट केलेला नव्हता म्हणून म्हटलं सेलिब्रेट करूया. आज रविवार आहे, सुट्टी आहे, सगळे क्लासला वर आलेलो आहे. तर खाली मार्केटला जाऊन येऊया, केक वगैरे जरा घेऊन येऊया. चला, हा बॉल बिल कोणाचा ठेवलेला आहे? जाकादेवी जाकादेवी. पाऊस आज मध्ये झालाय अचानक, 2-3 दिवस पाऊस गायब होता.
गाडी रेस होती आवडी बघ. वरतीच ना.
हा, इथे इथे वरती इथे जाऊया मध्ये सोमनाथ मध्ये.
अजून वरती हा ना.
इथे इथे गाडीला इथे लावा बा ते.
खाली नको इकडं आले ना वरती.
हा, इथेच राहू दे. birthday साठी गिफ्ट वगैरे घेतलेलं आहे, आता केक घ्यायची वेळ आली. थोडा हो, गाडी तिथे लावायची कुठे पण. आपल्या भावाच्या दुकानात आलेला आहे केक 24 तासमध्ये आणि ब्लूबेरी केक चॉईस केलेला आहे आम्ही. ब्लूबेरी घेऊया केक. भरपूर इथे आहेत, पण म्हटलं काहीतरी नेहमीच बटरस्कॉच, पायनॅपल वगैरे सगळे आम्ही ट्राय करत असतो. आज ब्लूबेरी ट्राय करूया. ब्लूबेरी घेऊया, किरणदाचा वाढदिवस. हा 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 नाही, हा ब्लूबेरी द्या. केक बिक घेतलेला आहे, आता जाऊया आपण. नीट घ्यायला लागणार त्याला माहिती.
काय मस्त तो, लगेच त्याला पाहिजे.
हो, ते लगेचच करायचं आता.
म्हणजे लगेच त्याला पाहिजे. त्या पेटी बिटी गेला आणू असंच करूया.
नाही, आता असाच पेटी आणायला लागेल तिकडनं ना, तिकडं बाजूला आहे ना.
अशा कंटाळा करूया.
काकी मच्छी बिच्छी घेऊन चालले आहे तो. काय म्हणतात त्या, काय माहिती कोणत्या.
ओळख लागतं तुझ्या बाकी.
तर चलो, पुन्हा क्लासरूम वरती चाललेला आहे. हा, केतनभाई फिरतायत खाली.
पण डेंगात केलं.
हा,
क्लासवर एकदा आलो.
होता वाटत, झालं तसं पळाला.
केला ते काल्या नेट का बंद केला?
नेट कधी केला?
लाकी आहे नाही व्हिडिओ कशी राहिली.
बुवा पिशवी वडा जगदीश.
आर्यन पप्पानं बोल काय ते पहिल्यांदा आहेत तयार.
आमचे बुवा पण आता कामाला लागलेले आहे.
4:30 करतो चल.
व्हिडिओ चालू केल्यावर कामाला लागलेले आहे.
नंतर काढून
येते काय?
खायला पण
अरे
भाई साहब.
रे खायचा का बघायचा फक्त?
आधी काढतो, थांबा, बाहेर काढतो आधी. काहीतरी टाका रे याच्यावर. नवीन फ्लेवर आलेला आहे, नवीन फ्लेवर आलेला आहे, काहीतरी वेगळं ट्राय करूया. ते ब्लॅक फॉरेस्ट, व्हाईट फॉरेस्ट हे ते सगळं पायनॅपल बिनॅपल खाऊन दमलेला, म्हणून म्हटलं आज कास कसं किरणदाचा birthday आहे, सगळ्यांचं नियोजन करणारा किरणदाचा birthday स्पेशल झालाच पाहिजे. हा घ्या जगदीश, बकवास घे रे जरा,
या
घ्या तलवार,
डोक्याने
या स्थाना पण नावा
बकवास घे, बकवास घे, ढोलकी नको.
घे बकवास.
चारला नाही आम्ही म्हणणार आहे, आवाज गेला आमचा काळी 2लाच आहे.
हा, भारतीच्या मोबाईल मध्ये काढावं.
थांबा,
उडवली.
बाय.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Kiran, happy birthday to you Kiran, happy birthday to you, happy birthday. आता मराठीमध्ये पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या किरण दादांचा, पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या किरण दादांचा, तुम्ही हसत खेळत राहा, हीच आमची सर्वांची इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. टाळ्या!
एक मेल होता पदावर येतो बघ, क्रीम सगळी खाली उतरली.
आता मोबाईल घ्या का?
म्हणजे
काढायचं की
व्हिडिओज घेतोय, व्हिडिओज घेतोय.
क्रीम सगळी खाली उतरलेली आहे. मी पण जो वाट बघतोय कधी तोंडात येतो.
थांबा, थांबा. तुम्ही उभं राहा, उभं राहा, आता उभं राहा.
भावानं सगळे आहेत ना व्हिडिओ.
अरे येऊ दे,
जग काढू 8 दिवसांनी येतील. वाटप चालू आहे केकचं, हातावरतीच घ्यायचं आहे.
अरे हातावरच इकडे जा.
ते चला किरण चिकन पाव.
उहू!
हो हो, चौकात जावा, पतल्यावर फोन करा.
कोण राहिले?
मीच राहिलो.
पाले राहिले. अरे माझ्या हातावर काय?
तर आता गिफ्ट देऊया आपण, birthday बॉयचं गिफ्ट. चला सगळ्यांना चला संगीत
मध्ये राहा.
शूट कर जरा आमचं वाईट मध्ये.
कशामध्ये? वाय वाय
हे फोटो
सांगा आम्हाला.
तुमचा मोबाईल द्या.
इकडे द्या.
फोटो मारायला इकडे आहे.
नाही नाही. कुठे ठेवला? डबा तबला लागलाय.
आदेशकडे दिला मी ना.
अरे मोबाईल लावायचा आहे. होय. जायचा हा येणार कप्प्या बोलला. कप्प्या मिस्त्री आहे कुठे?
आलाय.
हात लावा.
या सगळ्यांना असा.
मला जरा.
Happy birthday.
Thank you.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Cameraman धन्यवाद. मंडळ आपला आभार आहे कॅमेरा पकडल्याबद्दल. काय?
बस.
Happy birthday. इथे बघा, इथे ही फुलं बघा किती सुंदर दिसत आहेत, भारी दिसत आहेत ना, एक नंबर वाटत आहेत ते. ह्याला काय म्हणतात, ह्या फुलांना काय म्हणतात, ज्यांना ज्यांना माहिती आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, आणि याचा उपयोग काय करतात ज्यांना ज्यांना माहीत असेल त्यांनी कमेंट करून सांगा. पानं पण बघून घ्या कशी आहेत त्याची. बघा, त्याची फुलं आहेत, इकडे पण आहेत. ठीक आहे, याला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. तर आज खेकडे आहेत, खेकडे मस्त आहे की खेकडे खायला या. खेकडेसोबत भाकरी आहे. घरी आलोय आता, भाकरी आणि खेकडे खाऊया मस्त की. मित्रांनो, आज घरी आता आलेलो आहे आणि birthday वगैरे सेलिब्रेशन होता आजचा. तुम्ही ब्लॉग व्हिडिओ बघितलात तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.